काही लोकांनी सांगितलं अमोल कोल्हे फक्त कलाकार आहे. होय, अमोल कोल्हे कलाकार आहे. अमोल कोल्हे कलाकार आहेत ज्यांनी संभाजी महाराजांची नुसती भूमिका वटवली नाही तर गद्दार न होता ती प्रामाणिकपणाने या ठिकाणी जनतेशी प्रामाणिक राहिले. होय, अमोल कोल्हे कलाकार आहे, मोठे कलाकार आहे. स्वतःचा मतदारसंघ सोडून आमच्यासारख्या लोकांना निवडून आणण्यासाठी आठ दिवस पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रामध्ये फिरले त्या अमोल कोल्हे मोठे कलाकार आहेत. उद्या ShashikantShinde विजयी झाला तर त्यामध्ये अमोल कोल्हेचा सिंहाचा वाटा असेल असा अभिमानाने मी या ठिकाणी सांगतो. आणि त्याचबरोबर अमोल कोल्हे कलाकार आहेत, तर अमोल कोल्हे संसदेमध्ये बोलतात आणि त्या बोलल्यामुळे त्यांना संसदपटू मिळत आहे. आजामुळे अशा असलेल्या आमच्या नेत्याला निवडून द्यावं एवढंच आवाहन करण्यासाठी आलेलो आहे.